आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. ulhasnagar च्या महाराजा हॉल परिसरातून मोटरसायकल चोरी झाल्याची घटना CCTV मध्ये कैद झाली होती. या प्रकरणी सूर्या मुदलियार या आरोपीला मध्यवर्ती पोलिसांनी अटक केली आहे.
ulhasnagar कॅम्प 3 परिसरातील महाराजा हॉल या ठिकाणी कमल तलरेजा हा काही कामानिमित्त आला होता. त्याने त्याची motorcycle MH 05 BK 1937 ही रस्त्यावर उभी करून ठेवली होती. ही मोटरसायकल चोरी झाली होती. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात कमल तलरेजा यांनी गुन्हा दाखल केला होता. या घटनेच्या CCTVच्या आधारे मध्यवर्ती पोलिसांनी सूर्या मुदलियार याला अटक केली असता तो वडलगाव परिसरात राहतो. आकाश सहाणे, Swanand media, ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.